नमस्कार अदालत टाइममधून चलनी ठाकूर हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात म्हणजे शिवसेना गटातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक शासन निर्णयाची होडी राज्य शासनाच्या पहिली पासून हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला जोरदार विरोध करत आज जळगाव शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी एकत्र येत तीव्र आंदोलन केले छत्रपती शिवाजी महाराज चौकात या निर्णयाची प्रतिकारात्मक करण्यात आली दुपारी आयोजित या आंदोलनात दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मराठी मराठी माती भाषा हिंदी हृदयापार मराठी शाळा मराठी अभ्यास असा घोषणांनी परिसर बनादून गेला आंदोलकांनी शासनाच्या निर्णयाचे प्रतिकारात्मक प्रती जलवून आपल्याला संतप्त भावना व्यक्त केल्या भारत आणि विमान सेना राजसाहेब ठाकरेंचा सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात फक्त आघाडी महाराष्ट्रात फक्त महाराष्ट्रात फक्त काँग्रेस शरद पवार जी आम्ही एकत्र येऊन या जी आर ची होडी केलेली आहे याच्या मागचा उद्देश हा आहे की हा जे राज्य आहे मराठी माणसाचा राज्य आहे याच्यामध्ये एक ते चार मध्ये हिंदीची सक्ती नको नंतर पाचवी नंतर तुम्ही करा ना कारण की पहिलीमध्ये दुसरीमध्ये मॅथ आहे मराठी आहे आणि इंग्लिश आहे तीन त्याला म्हणजे दोन लँग्वेजेस आहे आणि एक मॅथ आहे त्याच्यात आणखी बटन का टाकता तुम्ही पाचवीनंतर टाका ना तुम्ही त्याच्यात तो तोडफार मॅच्युर्ड होऊन जातो मुलगा त्याच्यानंतर मुली म मॅच्युर्ड होऊन जातो त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर भार टाका ही जा, जा, आमची मागणी आहे हे रद्द झीआर झाला रद्द झालाच पाहिजे रद्द झालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि जे पाच तारखेला मोर्चा निघाले त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचाही पाठिंबा आहे ठीक आहे चला हिंदी या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असाल की या महायुती सरकारने हिंदी सक्तीचे लागू केलेली आणि मराठी ही आमची मातृभाषा आहे बोलीभाषा आहे आणि या भाषेला प्रथम दर्जा हिंदीला प्रथम दर्जा या महाराष्ट्रात द्यावा असा या सरकारने घाट घातला जी आर काढला आणि या सबंध मराठी माणसांच्या भावना असो कोणत्याही पक्षाच्या असो सबंध मराठी माणसाच्या भावना ह्या दुखावलेल्या आहेत ह्या आंदोलनामध्ये मनसे असेल राष्ट्रवादी असेल शरद पवार साहेबांची आणि सर्व मराठी माणूस असेल ज्यांच्या हृदयामध्ये मराठीला स्थान आहे असे जे जे मराठी असतील ते सर्व मराठी लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हा जी आरची होळी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि महाआघाडीच्या माध्यमातून आज केली जाते म्हणून या जे आरच्या या कायद्याच्या आम्ही धिक्कार सर्व महाआघाडीतर्फे आम्ही करतो आहोत आणि या आंदोलनाची ही सुरुवात आहे पाच तारखेला गिरगावला सर्व मराठी बांधवांतर्फे महामोर्चा आयोजित केलेला आहे या जोपर्यंत हे सरकार हा जे आर रद्द करत नाही मागे घेत नाही तोपर्यंत मराठी माणूस हा रस्त्याचा लढा सुरूच ठेवेल गट एकत्र येऊन आज, आज हिंदी सक्तीच्या विरोधात या ठिकाणी जळगावमध्ये पहिल्यांदा आंदोलन करत आहे काय सांगणार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी हिंदीच्या सक्तीला सगळ्यात आधी विरोध केला आणि त्याला सर्वांनी जो प्रतिसाद दिला माननीय उद्धव साहेबांनी जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादामुळे हे एकत्र या ठिकाणी जी आर ची होळी करण्याचा कार्यक्रम केलेला आहे मुळात मुद्दा असा आहे की आमचा हिंदीला विरोध नाही आहे पहिलेपासून हिंदीच्या सक्तीला आमचा विरोध आहे ही सक्ती नसावी म्हणून आम्ही सगळे रस्त्यावर उतरलेलो हो। आहोत आणि केंद्र सरकारचा हा घाट आहे की हिंदी सक्ती करून या महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची हा जो घाट केंद्र सरकार घातला आहे हा हाणून पाडला पाहिजे यासाठी पाच तारखेला म राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठी माणसांचा हा मोठा भव्य मोर्चा निघणार आहे या मोर्चाला सर्वांनी यावं याच उद्देशाने सर्व ठिकाणी या जी आरची होळी केली जाते आणि मराठी माणूस रस्त्यावर उतरेल आणि हा केंद्र सरकारचा घाट हणून पाडेल याची मला खात्री साथ, साथ, ले ले आहे एकच साहेब ठाकरे साहेब म्हणून अशा तुम्ही आज घोषणा दिलेल्या आहेत दोघं पक्ष एकत्र आज जळगावमध्ये या ठिकाणी आंदोलन आहे ठाकरे हा ब्रँड संपवण्याचा जे कोणी प्रयत्न करतायत यांचा प्रयत्न कधी सक्सेस होणार नाही आणि हे दोघ ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हणून यांच्या पोटात गोळा उठलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाकरे ब्रँडच या महाराष्ट्रावर पुन्हा राज्य करेल या प्रसंगी महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेतर्फे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सेने नेते अॅडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर जळगाव जिल्हा अध्यक्ष अॅडव्होकेट जमील देशपांडे जळगाव ग्रामीण जिल्हा अध्यक्ष मुकुंदा रोटे महानगरपालिका अध्यक्ष विनोद शिंदे महानगरपालिका अध्यक्ष किरण पडेले शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष अविनाश पाटील वाहतूक सेना जिल्हा संघटक उपनगर अध्यक्ष श्री कृष्ण मेंढके चेतन पवार शहर सचिव जितेंद्र पाटील अॅडवोकेट सागर शिंपी यश्वर्या श्रीरामे संदीप मांडोळे गणेश देरकर विकास पाथरे दीपक राठोड राजू भावीसकर राहुल चव्हाण महिला सेना अनिता कापुरे नेहा चव्हाण लक्ष्मी भिल भुसावल शहराध्यक्ष राहुल सोनटक्के एरंडल तालुकाध्यक्ष विशाल सोनार व साजन पाटील अविनाश जोशी प्रदीप पाटील रोहित माडी मनोज लोहार विलास सोनार राहुल चौधरी भोला धोबी तरसोद शहर अध्यक्ष भूषण पाटील दिनेश कलार मंगेश भावे शुभम सैनी पश्चिम विभाग अध्यक्ष शवनाथ चौधरी लोकेश ठाकूर तसेच महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते याचबरोबर बातमीपत्र संपले